अरे बिंदू, आई कुठे?
आत्याबाई आत्याबाई माहित नाही कुठं आहे. ललिता कुठं आहे वा आत्याबाई? कुठं असन वा बिंदू ताई? त्याच्या खोलीत असन ना. पण आत्याबाई सकाळीच उठल्या ना, नाश्ता केला, नाश्ता केल्यावर खोलीत जात नाही त्या, इकडे तिकडे फिरतेत. बाहेर नाही का वा? बाहेर असतील ना, बाहेर फिरत असतील.
नाही, मी आता बाहेरूनच तर आलो, बाहेर नाही आहे.
मग खोलीत असन, मग त्याच्या खोलीत असन. खोलीत नाश्ता केला ना, खोलीत गेल्या काय गड्या? तब्येत बरी नाही काय आत्याबाईची? हा ललिता, तब्येत बरी नाही का आत्याबाईची? माय लक्ष नाही बा. तब्येत तर चांगलीच आहे बा बिंदू ताई, चांगल्यानं तर बोलल्या ना, चांगला नाश्ता केला. आ, काय माहित बघ, चला बरं जाऊन तो. आत्याबाई काय झालं, तुम्ही काहून खोलीत येऊन गेले नाश्ता करून? तब्येत नाही का बरी?
आई काहून काय झालं तुला? काहून तब्येत नाही का बरी? बरं नाही वाटत का? चल दवाखान्यात.
हो आत्याबाई असं सांगत जा ना, नाश्ता केला तुम्ही चांगलंच बोलल्या, नाश्ता केला आणि खोलीत येऊन बसल्या. सांगत जा काही तब्येत खराब असलं काही असं लागलं तर पटकन दवाखान्यात जायला बरं होते. आता पाणी पावसाचं व्हायरल इन्फेक्शन घे लवकरच लागते म्हणून. नाही रे मोहन बिंदू, नाही नाही, मला काही तब्येत चांगली आहे माई, नाश्ता केला आणि मला थोडंसं गमल्यासारखं नाही वाटलं म्हणून मी इथं खोलीत येऊन बसली. बाबा काय करतात?
काहून आई, काहून तुला गमल्यासारखं नाही वाटलं? काय झालं? हं?
मा मनात रातपासून एक विचार आहे का, आता पाय आता किती आता रसाईली आली होती आपली डॉली, दोन दिवस त्याच्या संगच सासू सासऱ्या संगच राहिली आणि चालली गेली, तेव्हापासून काही आली नाही, तर म्हणून असं वाटते का आता काही येते आणि काही नाही.
आठवण येऊन राहिली का तू तुला डोलीची? फोन करून बोलून घे ना.
फोन तर बोलतो रे, फोन काय होते, डोळ्यानं पाहिल्याशिवाय काही मन भरते का? हं? आता बाई आता सासरी गेली ननदबाई तर तुम्हाला भल्ली आठवण येऊन राहिली का ननदबाईची? आणि पाच वर्ष तिकडे फॉरेन मध्ये राहिली ननदबाई तेव्हा नाही येत होती का तुम्हाला आठवण? आता तुम्हाला एवढी आठवण आली का तुम्हाला गमलं नाही, नाश्ता केला ना खोलीत येऊन बसल्या? तवाची गोष्ट अलग होती ललिता, तेव्हा ते तिथं शिकत होती हा, आणि खोलीवर हॉस्टेलवर राहत होती, तिले काम नाही करा लागे, तिले जेवण नाही बनवा लागे, आयतं उयतं पकलं पुकलं भेटे खावाले मस्त आणि शिके, काही टेन्शन होतं का तिले? मग आपल्याला काय टेन्शन राहीन इकडे. आता ते सासरी गेली, हा पोरगी सासरी गेली, कशी राहते काय राहते, आणि तसे मा पोरीले कामं जमत नाही, तिची सासू बोलते का काय करते हा ते सांगत नाही, असं टेन्शन राहते ना. तर मग फोन करून विचारून घेत जा ना आता बाई, का तुले तुझी सासू बोलते का बाई असं तसं? तुझ्यासारखी आहे का ते? हा माय पोरगी तुझ्यासारखी आहे का? साऱ्या गावाले गाव गाव सांगन माझी सासू अशी बोलली, माझी सासू तशी बोलली करून. हा माय पोरगी सारं मनात भरून ठेवते, हा, घेऊन घेते सगळं, कोणी बोललं तर सांगत नाही ते, अशी माय पोरगी आहे शांत स्वभावाची, हा कोणाबद्दल काही सांगत नाही ते, त्यावानी आहे का? ललिताले पण खरंच पण लय खाज आहे उतरून घेवायची स्वतःची. आता बाई मग असं करा ना, हम्म, आता पहा आता आखाडी दहा तारखेला आहे, आता आखाडी दहा दिवस आहे, तर बोलावून घ्या ना ननदबाईले.
हो तसाच विचार होत होता बाई बिंदू मा, का आता बोलावून घेतो, पण तिची सासू येऊ देईन का हो? काय म्हणून का खाडीले तर अजून दहा दिवस बाकी आहे, आतापासून नेते का पोरीले?
आई घाबरू नको तू. हा लग्न करून दिलं तर काही आपण इकली नाही पोरगी. आपली पोरगी आता ही पोरगी द्यायची सून आहे तर आपली पोरगी आहे. आपण कधी बी तिला आपल्या घरी घेऊन येऊ शकतो ना, ते बी कधी बी आपल्या घरी येऊ शकते. तो तुला लय आठवण येऊन राहिली तर मी असं करतो, अं, उद्या सकाळी जातो आणि घेऊन येतो, नाही तर आजच चालला जातो. आता आजच जातो आणि घेऊन येतो डॉलीले.
हो ना आता बाई बरोबर आता यायचं. आता तसा बी आता परीचा वाढदिवस आहे आता चार तारखेला, तर आज जातीन हे घेऊन येतीन डोली ननद बाईले, तर परीचा वाढदिवस बी त्याले भेटन. हो पण असा कसा आजच जातो अचानक घेऊन येतो. आता तिच्या सासूले फोन करा लागन ना, जवायले फोन करा लागन, त्याले सांगा लागन, कल्पना द्यावा लागन पहिले का आम्ही येतो बा पोरीले घेवाले, तसं जावं लागन मग. आतापासून फोन, आता आठ दिवस बाकी आहे ना आपल्या आखाडीले, तर आखाडीच्या दोन दिवस पहिले आणलं तर चालते. आणि परीचा वाढदिवस काय काय मोठा धुमधडाका करू का आपण घरच्या घरी? नाही आता बाई आता घेऊन या ननद बाईला, आता तुमचं एवढं मन उदासून राहिलं त्याच्यासाठी तर मन ओढून राहिलं तुमचं, घेऊन या. मग त्या दिल्लीला जातील ना तर मग येवालेच नाही भेटणार, मग मग येणार नाही त्या. आता राहायला भेटन त्याले, मग नाही राहायला भेटणार त्याले असं आठ आठ दिवस, एक दिवस आले का चालले असं ननदबाईचं होईल मग. हो बरोबर आहे बिंदू तो बरोबर आहे. आता दिल्लीला जायची आहे तर आता घेऊन येतो मोहन, थांब तू आताच नको गडबड करू, मी फोन करतो तिथं पहिले तिच्या सासूले आणि त्याले मी कल्पना देऊन देतो आम्ही घेवायला येतो म्हणून, तसा मग चालला जातो मग.
बरं आई ठीक आहे, पण तू उदास नको राहू, तू फोन कर आणि बोलून घे. काही बोलावते काही जावं लागते तर मला सांग, मी चालला जातो आणि घेऊन येतो.
हो आता फोन करतो मी, आता करतो मी फोन त्याले आणि सांगतो. तुम्हाला काय काम होतं हो परिचय बाबा आत्याबाई सोबत? तुम्ही विचारलं ना आत्याबाईला आई कुठं आहे म्हणून, बोलले का तुमचं काम?
अरे अरे एकाच आईच्या बोलण्या बोलण्यात मी माझ्या कामात बोलून गेलो. बरं आई.
ललिता चल ना आपली भाजी तोडून घेऊ पटापट, भाजी करायची आहे मग. हो चला. हॅलो नमस्कार येनबाई, मी बोलून राहिली समोताबाई, डोलीची आई. हा बोला बोला येनबाई बोला, लई दिवसाच्या बाद फोन केला बा, कशी काय आहे तब्येत पाणी? पाणी गिनी जास्त आहे पाहिजा तब्येत पाणी सांभाळजा बापा. पेरणी डारणी झाली? हो झाली बा, पेरणी डारणी झाली, निपटलं सगळं आणि तब्येत पाणी तर सांभाळूनच राहिलो, ठीक आहे सगळं. तर तुमचं सांगा? आमचं बी ठीक आहे सगळं झालं, पेरणं दिलं पेरून आणि तब्येत गी सवरायची ठीक आहे, चांगलं आहे सगळं ठीक आहे, सुरक्षित आहे. ठीक आहे ना येईन बाई, ठीक आहे. आणि बरं मी काय म्हणत होती का आता म्हटलं आखाडी आहे आता दहा तारखेला, तर डोलीले घेवाले येतो म्हणते तिचा भाऊ, तर काही पाठवू डोलीले घेवाले? आखाडी तर दहा तारखेची आहे येईन बाई. हो दहा तारखेची येईन बाई आखाडी माहीत आहे, पण आता म्हटलं डोलीले आता घेऊन येतो, माहेरी लई दिवसाची आली नाही, राहिली नाही ना दहा पंधरा दिवस, मग आखाडी झाले का मग आणून देईन मग. आता मी काय सांगू बापा, आता विचारतो मी डोलीले काय म्हणते डोली, तर तिचा काय प्लॅन आहे काय नाही तिले विचारतो आणि तसं मी तुम्हाला फोन करून सांगतो. हो येईन बाई विचारा तुम्ही विचारा आणि मग मला सांगा फोन करून मला.
आणि येईन बाई, तसं डॉली संग बोलणं तर होतच असेल तुमचं फोनवर. होते ना, करते ते दुपारीची पारी फोन करते, दुपारी अशी रिकामी असली म्हणजे करते फोन. पण असं येवाचं आता तुमच्यासोबतच बोलली बा मी, तिच्या संग नाही बोलली मी. असं ठीक आहे, मी विचारतो तिले आणि मग तसा फोन करतो तुम्हाला. आणि झालं तर मग काही भाऊले अं, घेवाले नको पाठवा, अजय आहेच घरी, अजय घेऊन येऊन जाईन. आता येतो म्हणते तिचा भाऊ तर. बरं ठीक आहे ना, मी विचारतो तिले. अजयजी, तुम्हाला माहित झालं का एक गोष्ट?
कोणती गोष्ट? नाही बा, मला तर काही माहित नाही. काय होय?
गुड न्यूज नाही माहित झाली का तुम्हाला? तुम्हाला सांगितलं नाही का कोणी?
गुड न्यूज नाही डोली, कोणी नाही सांगितलं मला गुड न्यूज. हा, कोणती गुड न्यूज आहे? मी बाप बनणार आहो का? मी बाप बनणार आहो? हे गुड न्यूज आहे काय? तुझ्याशिवाय कोण सांगन मला मग? हं? तुला सांगितलं का सगळेले? आईले, बाबाले, मनीषा ताईले वगैरे सांगितलं का सगळेले? तुझ्या आईले, बाबाले? आणि मला नाही सांगितलं डोली. हा, not fair. हा डोली, not fair, this is not fair.
ओ हो, काय तुम्ही पण आताच कुठे तुम्ही बाप बनणार नाही. ती गुड न्यूज नाही, तशी नाही. तशी गुड न्यूज असली राहिली असती तर तुम्हालाच अगोदर माहित झालं असता. तशी गुड न्यूज नाही, ते मनीषा ताईची गुड न्यूज आहे.
मनीषा ताईची गुड न्यूज? असं मनीषा ताईची गुड न्यूज आहे काय? हा, मी दुसऱ्यांदा बाप बनणार आहो का? मी बाप म्हणतो होत लेकाचं, दुसऱ्यांदा मी मामा बनणार आहो काय?
नाही हो जयजी, खा तुम्ही पण बाप बनणार हो खा ना मामा बनणार हो खा खाय पण.
मग काय आहे यार डोली, सांग तू स्पष्ट स्पष्ट पटकन. गुड न्यूज गुड न्यूज करू नको, संभ्रमात पडते माणूस गुड न्यूज म्हटलं म्हणजे. स्पष्ट बोल, लवकर बोल.
मला वाटलं की तुम्हाला माहित असेल म्हणून मी तशी खोड्यात बोलत आहे. तुम्हाला सांगितलं नाही का आईने? मला सांगितलं, मला वाटलं की तुम्हाला आईने सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही, म्हणून मी तुमच्याशी बोलले नाही. आता म्हटलं विचारून बघते तुम्हाला की आईने तुम्हाला सांगितलं की नाही सांगितलं म्हणून.
नाही नाही, आईनं काही नाही सांगितलं मला, काहीच नाही.
ओ अच्छा, आईने काय नाही सांगितलं का तुम्हाला? आता मी सांगते की अं, ते आहे ना अर्जुन भाऊ, त्यांना ना प्रमोशन झालं, त्यांचं प्रमोशन भेटलं त्यांना, आता तीच गुड न्यूज आहे.
असं भाऊजीचं प्रमोशन झालं काय? मला नाही फोन केला बा मनीषा ताईनं. मग आईले फोन केला का? तुले फोन केला होता काय?
मला नाही केला, आईलाच केला होता. आईने मग मला सांगितलं. तर मग त्या दिवशी बनवलं नव्हतं का मी शिरा? आता शिरा कशासाठी बनवला होता? त्याच आनंदात मी शिरा बनवला होता. आईनेच म्हटलं होतं की हे आता जवायला भेटला म्हणे प्रमोशन, तर शिरा बनव, तर मी शिरा बनवला होता. आणि मला वाटलं की तुम्हाला सांगितलं असणार, तर मग मी मी काही तुमच्याशी बोलले नाही.
मला नाही सांगितलं आईनं, मला वाटलं की असंच बनवलं असं शिरा.
जाऊ द्या, असू द्या, राहू द्या. अ, तुम्ही फोन करा मनीषा ताईंना आणि कॉंग्रॅच्युलेशन बोला. अजय, डोली.
हो ये ना आई, ये ये ना आई, बस ना. एक गोष्ट होती आई, आता मला घरातल्या गोष्टी काही सांगत नाही काय? कोणीच काही सांगत नाही मला. आता डोली सांगून राहिली तर मला माहित झालं.
काय रे, काय नाही सांगितलं तुले?
अन भाऊजीचं प्रमोशन झालं म्हणते, आणि तुले मनीषा ताईने फोन करून तुले सांगितलं आणि मला तुला सांगितलंच नाही. हं?
अरे पाय तुला सांगायचीच भुलली गडे मी. पाय मी तर विसरूनच गेली का तुले, मला वाटलं डोलीनं सांगितलं असं तुले.
आता सांगून राहिली ते मले का भाऊचं प्रमोशन झालं म्हणून. तिला वाटलं का तू ना मला सांगितलं असं म्हणून ते चुपचाप राहिली. आता तिनं गोष्टीत गोष्ट काढली का बा अं, तुम्हाला माहित आहे का नाही माहित आहे. म्हटलं मला नाही माहित.
पाय तू निरा बाहेर बाहेरच राहतो ना रे अजय, तर मग सांगायचंच भुलली मी. बरं आता माहीत झालं ना, झालं बुवाचं प्रमोशन झालं सांगलं मला मनीषानं. आता तुझ्या बाबाला फोन नाही केला, मग तिनं मलाच फोन केला, मलाच सांगितलं. मी तुझ्या बाबाला सांगितलं, डॉली घरी होती, डॉलीला सांगितलं, तू त्या टायमाला घरी होता, त्याच्यानं तुला राहूनच गेलं सांगणं.
आता तू मला सांगितलं नाही, मला माहित नाही झालं, मग काय म्हणून बाई म्हणून. हा मनीषा ताई म्हणून पाय म्हणून अजयनं फोन नाही केला म्हणून मला, भाऊजी बी म्हणून का मा- अजयनं मला फोन नाही केला, असं नाही होते का मग?
हम्म काही नाही होत ते मनीषा काही एवढं कानी मानी धरत नाही ते. राहू दे चालन, आता फोन करून देजो आणि बोलून घेजो.
आता आई फोन नाही करत मी आता मनीषा ताईले, डायरेक्ट भेटायलाच जातो आता. तसंही लग्न झालं तेव्हापासून मी गेलो नाही मनीषा ताईच्या घरी. आता जातो आणि भेटून येतो, दोघंही जण जातो. नाही आहे जमन ना मग दोघंही जण जातो आणि भेटून येऊन जातो आणि अभिनंदन बी देतो.
तसं कर जमते. अरे पण आता अं, डॉली अं, तुझ्या आईचा फोन आला होता आता. हो खा काय म्हणत होती माझी आई? म्हणत होत्या का बा आता आखाडी आहे ना, तर पहिली आखाडी तर डोलीले नेवाले पाठवतो, डोलीले घरी घेऊन जातो म्हणे माहेरी. आता तुझ्या मोठा भाऊ म्हणते म्हणे की मी जातो आणि घेऊन येतो. ठीक आहे ना मग आई बोलावून घ्या, चालली जाईन मी.
अं, डोली मग मी मनीषा ताईले भेटायला जाऊ म्हणतो तर मग कधी जाऊ मनीषा ताईले भेटायला?
अजय हे पाय असं करा आता डोली पाय त्या भाऊ येतो म्हणते तुले घेवाले, तर मी म्हणतो त्या भावाले मना करून देतो घेवाले येवाले. आणि दोघही जण अजय न तू दोघही जण पहिले मनीषाच्या घरी चालले जा, तिथे भेट घेऊन घ्या, एक रात्र राहा आणि मग तिथून तुझ्या घरी चालली येजो. हा कळमेश्वरले मग तुले अजय सोडून देईन तिथं एक रात्र राहीन आणि अजय येऊन जाईन, मग तू राहायजो. जमते का नाही? हो जमते तसं, ठीक आहे ना चालते. मग ताईशीन बी भेट होऊन जाते आणि भावना बिना अभिनंदन होऊन जाते आणि माझं जाणं पण होते. ठीक आहे होते तसं नाही का अजयजी?
हो तसंच करतो आई, मग जमते. मग आजच जाऊ का मग? अं, हिचा भाऊ कधी येतो म्हणे इथे देवाले?
ए, आता समोताबाई तर म्हणे आजच पाठवतो म्हणे. म्या म्हटलं थांबा म्हटलं मी डॉलीला विचारतो त्याचा काय प्लॅन आहे प्लॅन आहे काय नाही, तर मग मना करून देतो नाही का डॉली, नको पाठवा म्हणून त्याला घेवाले, हेच येऊन जातील म्हणून नाही. मग आज चालले जा, आज रात तिथे राहा आणि मग उद्या सकाळी तिथं आपल्या कळमेश्वरला येऊन जा. ठीक आहे तुम्ही तसं खरा आईला फोन करून द्या आणि तसं सांगून द्या.
बरं आहे ठीक आहे, मग आज निघून जाऊ का आम्ही? आज निघून जातो मग मनीषा ताईच्या घरी चालू जातो आज.
हो चालले जा चालले जा आज, मग आताच निघता काय?
नाही थोड्या वेळानं जाईन, थोड्या वेळानं.
बरं ठीक आहे, मी बोलतो मग समोताबाई सोबत, सांगतो त्याला.
हो बोल तू.
बापा बापा बिंदुताई, आता पहिले किती पोरीची ओढ आहे. हं आपल्या मायनं तर कधी आपल्याला असं समोरून बोलावलं नाही बापा क यावं. हं मा मायनं तर नाही बोलावलं बापा कधी ललिता ये का काही म्हणून, आणि तुमच्या आईनं तर कधी नाही बोलावलं का बिंदू लई दिवसाची नाही आली तू, ये आता घरी, असं तर कधीच नाही. हा आता बाई पाहिनं पोरीले आठ दिवसा पहिले अखाडीले, उद्याची अखाडी आहे असं पोरीले आणते आणि चार पाच दिवसानं पाठवून बी देते. आता बाई पाहिनं आठ दिवसा पहिले पोरीले आणतो म्हणते. एकुलती एक आहे ना, तीन भाऊ एकच बहीण, म्हणून एवढा लाड आहे. आणि अजून बाहेर राहिले किती दिवस आणि त्याच्या नाही, म्हणून मग आता बापा सासरी गेली माय पोरगी, सासरी गेली माय पोरगी, असं असं आहे आत्याबाईचं. तिच्याकडून होते का नाही होत असं आहे आत्याबाईचं, म्हणून आहे. आपण आहे तर काम करून आहो लहानपणाच्या, आपल्या मायच्या घरी बी आपण कामं केले, इथं बी करा लागते. हा बोला बोला येईन बाई बोला, काय म्हणते डोली? हम्म आता फोन आला का येईन बाईचा, डोली काय म्हणते म्हणून का आता ये पा येईन बाई, दोघाचाही निर्णय असा झाला, डोली बी अजय बी असं म्हणते का आता ते मनीषाच्या घरी म्हणजे मापोरीच्या घरी यवतमाळले ते इले भेटाले, आता जवळचं प्रमोशन झालं ना तर अभिनंदन गी देवाले भेटाले बा, लग्न झालं तेव्हाच गेले बी नाहीये दोघं बी, तर तिथं जातो म्हणते. असं काय प्रमोशन झालं काय अर्जुनचा? ठीक आहे, चांगलं आहे, बरं आहे. बरं मग तिकडे जातेत का तर मग मग महापोराले काही पाठवू मग घेवाले. मग तुम्ही येईन बाई, तुम्ही भाऊले पाठवू नका घेवाले. हे आपला अजय आणि डोली म्हणतेत का मनीषाच्या घरून एक रात राहून डायरेक्ट आपल्या कळमेश्वरले तुमच्या घरी उतरतो, तिथे येतो आणि मग अजय तिथं रातभर राहील आणि मग अजय येऊन जाईल, मग डोली राहील मग आखाडीपर्यंत, आखाडी होईवरी असं म्हणतात बा ते. तर ठीक आहे ना मग, ठीक आहे मग मग मनीषाच्या घरी काही चालले तर मग ते आजच आजच तयारी करतो म्हणते, आज दोन तीन वाजता आजच जाते, रातभर राहते, उद्या मग तुमच्या घरी येऊन जाते ते दोघंही जण. चालेल ना, ठीक आहे मग या म्हणा, मग दोघं येते तर अजून चांगलं उत्तम. ठीक आहे मग, ठीक आहे मग येईन बाई, येतात मग उद्या. हो हो ठीक आहे. काय म्हणते आते बाई, उद्या येतो म्हणते काय ननद बाई? हो ऐका तुम्ही दोघी बी, उद्या जवाई बी येतात. हा जवाई आणि डोली दोघही जण येते उद्या, रातभर राहीन म्हणते जवाई की मग. तर आता काय करून राहिले तुम्ही, हे साफसफाई सुरू आहे का तुमचं? हो आता आपली आषाढी एकादशी बी आहे ना, आपली पंढरपूरची यात्रा, तर बिंदुताई म्हणते ये म्हणते ललिता जरासं साफसूफ करून घेतो म्हणते घराले, त्या खंबे खंबे पुसून राहिले तर मी खालचं पोचा लावून राहिली. चांगलं आहे, जवाई बी येते उद्या, आता करून घ्या. आणि मग परीचा वाढदिवस बी आहे काय, आणि तर करून घ्या साफसफाई करून घ्या साजरी. आणि उद्या जवाई येते तर दोघी मिळून हे पाय ललिता जरा हलगर्जीपणा करजो नको, कामचोरीपणा करजो नको, काहीच काही फालतूचं बोलजो नको जवायासमोर. हा फक्त स्वयंपाकात लाग जा तुम्ही, चांगलं चांगलं करून खाऊ घाल जा जवायाले, बस ठीक आहे ना? हो आता बाई एकदम कुलूप लावून देईन मी तोंडाले तर. एकदम कुलूपही लावायची गरज नाही, फक्त तोंड बंद ठेवजो बस. हो हो आता बाई ठीक आहे.
बिंदुताई, जवाई येते घरचा एकुलता एक जवाई येते बाबा, काही कमी नाही राहिलं पाहिजे जवायाच्या आव आव भगत मध्ये. हं? नाही तर काय तर आता जवाई रातभर राहतील चालले जातील, मग करावंच लागते ना. ननदबाईचं बी करायला लागेल, ननदबाई बी आता राहते दहा बारा दिवस, मग दिल्लीला गेल्या म्हणजे मग काय येते त्या. हो हो बरोबर आहे बरोबर आहे बिंदुताई, बरोबर आहे. घ्या घ्या पटपट पुसा खंबा, एकाच जागी लावून आहे कपडा तुम्ही. अं, हो हो पुसतो हो पुसतो.